नमस्कार भावांनो, आत्ता सर्वांना एक उत्सुकता आहे ती म्हणजे आपला सर्वांचा लाडका रुत्सम एकादशम हिंदकेसरी बकासूर आणि शाकीरभाई जाकीरभाई पठाण, तलेगाव, छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या ही जोडी कधी पळणार? 2 महिन्यापासून सारखी चर्चा, बरीच हिंदकेसरी मैदान झाली. या हिंदकेसरी मैदानात बकासूर चिमण्या पळेल पळेल असं बोलत बोलत अजूनपर्यंत ही जोडी काही पळताना दिसली नाही. पण या विषयाला आत्ता मुद्दा का उचलून पकडलाय? कारण की 5 दिवसापूर्वी जे चिमण्याचे जे आत्ताचे मालक आहेत अमित शेठ भातले पुणे यांनी बाईटमध्ये सांगितलं होतं की येत्या दोन मोठ्या मैदानामध्ये बकासूर आणि चिमण्या ही जोडी 100% पलताना दिसेल. तर दोन मोठी मैदानं म्हणजेच काय? 1 ऑगस्टला जे मौजे कदमवाडीचं मैदान आहे, महाराष्ट्र केसरीचं हे एक मोठं मैदान आणि दुसरं म्हणजे 5 ऑगस्टला जे मैदान आहे मौजे निमसोड, महाराष्ट्र केसरीचंच मैदान आहे. त्यामुळे ही दोन मैदानं आहेत. या दोन्ही मैदानापैकी आपला बकासूर आणि चिमण्या 100% पळणार आहे. पण सगळ्यांना प्रश्न होता, नक्की कोणत्या मैदानात, 1 ऑगस्ट की 5 ऑगस्ट? तर मी तुम्हाला कन्फर्म आणि खात्रीशीरच सांगणार आहे नक्की कोणत्या मैदानात पळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बरीच चर्चा रंगू लागली की आता बरेच कमेंटद्वारे सांगत आहेत की 1 ऑगस्टला बकासूर आणि चिमण्या पळेल. काही जण म्हणायला लागलेत की 5 ऑगस्टला बकासूर चिमण्या पळेल. पण तुमच्या सर्वांची प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमार्फत मी देत आहे. तर भावांनो, आत्ता जे मैदान आहे 1 ऑगस्टचं, वार शुक्रवार, दिनांक 1 ऑगस्ट रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे मौजे कदमवाडी, निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. हे पारंपरिक आणि जुनं मैदान आहे, त्यामुळे या मैदानाला खूप महत्त्व आहे. मौजे कदमवाडीचा प्रथम पारितोषिक 1,11,000, द्वितीय पारितोषिक 81, तृतीय 61 अशी जरी बक्षिसं असली तरी महत्त्वाचा किताब म्हणजे महाराष्ट्र केसरी. जसं हिंद केसरी किताब एक मोठा आहे, त्याच्यानंतर जो किताब मोठा मानला जातो तो म्हणजे महाराष्ट्र केसरी 1 ऑगस्ट. आणि दुसरं मैदान कधी? तर वार मंगळवार, दिनांक 5 ऑगस्ट रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे मौजे निमसोड, तालुका खटाव येथे. हे देखील महाराष्ट्र केसरीचंच मैदान आहे. इथे बक्षीस देखील 1 लाख रुपये प्रथम, द्वितीय 71, तृतीय 51 अशी मित्रांनो बक्षिसं आहेत. पण दोन्ही मैदानं खूप मोठी आहेत, पैरे देखील सर्वांचे टॉप टॉपच आहेत. त्यामुळे सर्वांना खरा प्रश्न होता या दोन्ही मैदानापैकी बकासूर आणि चिमण्या कोणत्या मैदानात? तर भावांनो, फायनली सांगतोय, 5 ऑगस्टला मौजे निमसोड मैदानामध्ये बकासूर आणि चिमण्या ही जोडी 100% पलताना दिसेल. कधी? तर 5 ऑगस्टला मौजे निमसोडचं हे मैदान आहे, महाराष्ट्र केसरी मैदान आहे. सर्व कसपणाला लावतील, कारण की हे किताब देखील मोठंच आहे महाराष्ट्र केसरी. त्यामुळे 1 ऑगस्ट की 5 ऑगस्ट त्याचा तुम्हाला मी फायनली उत्तर दिलेलं आहे.
5 ऑगस्टला मौजे निमसोडला बकासूर चिमण्या 100% पाळणार आहे. 2 महिन्यापासून जी उत्सुकता होती बकासूर चिमण्या ही कधी जोडी पळेल, तर फायनली ही जोडी 5 ऑगस्टला दिसणार आहे. त्यामुळे काय वेग लागेल, काय स्पीड असेल, सर्वांनाच प्रश्न असेल. नक्की टॉपचा स्पीड असणार आहे. जसा बकासूर घोटची उत्सुकता सगळ्यांना असायची, तशीच उत्सुकता होती बकासूर आणि चिमण्या ही जोडी पहिल्यांदाच पळतोय. तर 5 ऑगस्टची आपण वाट पाहूया. बकासूर आणि चिमण्याला 5 ऑगस्ट महाराष्ट्र केसरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.